ब्राह्मणवाडा येथे घरकुलाचा आठ नसूनही सुद्धा घरकुलाचा पहिला हप्ता वितरित, दोषीवर कारवाईची मागणी. मालेगाव तालुक्यातील ब्राह्मणवाडा येथे समाधान दत्तराव घुगे यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिलेल्या निवेदनात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुलामध्ये घोटाळा झाल्याबाबत दिलेल्या निवेदनात निवेदनकर्ते यांचे वडील मयत झाले असून त्यांच्या नावाने असलेली जागा त्यांनी त्यांची पत्नी शोभा घुगे यांच्या नावाने असून त्यांनी ती जागा कोणाच्याही नावाने केली नसून सुद्धा गावातील अरुण दत्तराव घुगे यांना त्या नावाने आठवर घरकुलाचा पहिला हप्ता वितरित झाला आहे. म्हणून दोषीवर त्वरित कारवाई न झाल्यास दिनांक चौदा आठ दोन हजार पंचवीस रोज ब्राह्मणवाडा येथील सभा लोकनेते गोपीनाथ मुंडे यांचे सभागृहासमोर आमरण उपोषणाचा सामाजिक कार्यकर्ते समाधान दत्तराव घुगे यांनी दिला इशारा. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.